जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेची पोलीस भरती असू द्या, M P S C असू द्या, तर तुमचं लक्षात ठेवा अ, नियोजन कसं असलं पाहिजे जेणेकरून परीक्षेला आपल्या कमीत कमी चुका झाल्या पाहिजेत. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण अभ्यास करत असतोय त्यावेळेस काही आपल्याला चुका टाळायच्या आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळेस अभ्यासाला बसणार आहे तुमचं मन जागेवर असणं गरजेचं आहे. इकडे तिकडे मनाला भरकटून देऊ नका. त्यासोबत अभ्यास करत असताना जो तुमचा कमजोर आहे, जो बी तुमचा विषय कमजोर आहे त्याच्यावर अगोदर फोकस करा. जे येत आहे तेच तेच करू नका. त्यासोबत लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, अभ्यास करत असताना जेही तुम्ही वाचत असाल आणि जर एखादा प्रश्न तुम्ही वाचताय आणि तो तुमचा सतत चुकत आहे तर त्याला नोट डाऊन करून ठेवा. त्यासाठी स्पेशल एक वही ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिव्हिजन करत राहा. जर तुम्ही रिव्हिजन केलं नाही, जर तुम्ही कितीही वाचला, जर तुम्ही त्याला रिव्हिजन प्रॉपर केलं नाही तर लक्षात ठेवा ते तुमच्या कधीही लक्षात राहणार नाही. रिव्हिजन हा लक्षात राहण्याचा सगळ्यात I am P point आहे. त्यासोबत विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला गेल्यानंतर मुलं बोलतात की सर खूप अभ्यास केला तरीही आमच्या म्हणजे परफॉर्मन्स म्हणावा असा आलेला नाही आहे, मार्क्स आम्हाला पडले नाही. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, परीक्षेला गेल्यानंतर सिले मिस्टेक करायच्या नाही. प्रत्येक परीक्षेला आपल्याला आपल्या सिले मिस्टेक कमीत कमी करायचे आहे आणि त्या